आई पण तिथं
बस गोल्या. हा आता खाली कायले बसला आता? हं?
तू नसतं म्हटलं आई बस गोल्या म्हणून बसलो बा. बोल आता, आता तर नाही जाशील ना? बसलो मी तर.
खाली बस म्हटलं का मी तुले? बसला खाली तर बस कर म्हटलं आता, बस आता काही बोलू नको, पण बिन नाही काही नाही, बस चुप झालं सगळं. लय बोलले तुम्ही बापले का, आता काही नको बोला. जबाब भेटला मले, मा निर्णय झाला. निर्णय जो म्या विचारलं होतं युट्यूब युट्यूब फॅमिलीले, युट्यूब फॅमिलीनं मला निर्णय दिला, बरोबर निर्णय दिला. जा म्हणते, जास्तीत जास्त लोकांचं म्हणणं आहे जा. मा निर्णय झाला, मला जबाब भेटला. आता तुम्ही दोघं बापले का काही काही बी पण बिन काय नको बोला. चालली मी. हं?
अमाय शांता चालली काय हो?
हो बेबी बाई चालली. गाडी तर संध्याकाळची आहे काय ना हो शांताबाई, मग आतापासूनच कायले चालली? जातो संध्याकाळी. संध्याकाळी सहा वाजता तिथून निघा लागते आम्हाला. आणि मग मी संध्याकाळी काही जाऊ तिथं तोही ओरफाटीच आहे बा कांता. मग आता तिथं जाऊन तयारी नाही करा लागन मला, बाबाले मला कन्व्हिन्स करा लागन, चाला चाला करून तिथं मला शांत ना हं शांतनुले भेटा लागन मले, शांतुल्याले त्याला भेटा लागन, मग टिफिन बनवा लागन, आईले अजून कोणते कपडे घेतं काय घेतं ते मग सांगा लागन. आतापासूनच जावं लागन ना मला.
हो बरोबर आहे, बरोबर आहे शांते, बरोबर आहे. जाय बरं घेऊन येतो मग आमच्यासाठी काही तिथून पाणी गिनी घेऊन येतो. हा गंगेचं पाणी, संगमचं पाणी घेऊन येतो. हा एका बाटलीत भरून.
हो बेबी बाई. कांता चालली मग. हा पाहिजे बेबी बाई, जरा इकडे बी लक्ष दे जा इकडे, गौरी एकटीच आहे तर. कांताचं तर नाही जमणार म्हणा, श्रावणच नाही वापरू देत. आणि बेबी बाईचं जमते, तिकडे प्रज्वल झोपला का इकडे इकडे येऊन फिर फेरी मारून घ्यायची जराशी.
हो हो तू काही काळजी करू नको, मी बरोबर पाहतो. मी लागन तर मी आराध्याला मापाशी घेऊन चालली जात जाईन दुपारची, हे आराम करन मग गौरी. हा जाय मग तू. हा बरोबर बरोबर हिशोबा हिशोबानं पद्धतशीर जाजो.
हो बेबी बाई ठीक आहे. सगळेच गेलो असतो एकखट्टे तर अजून मस्त गमलो असतो, मजा लय आली असती.
हो जमलं असतं, मस्त छान वाटलं असतं, पण सगळेच एकखट्टे नाही जमत ना भेद्रू. तू या जमते बा, तू मनमोजी आहे, कुठेही गेली दोन दिवस राहिली तर काही फरक पडत नाही. आमचा रोंदा रांदा रोंदा पडून जाते न सगळा घरामध्ये. हो ना, तर म्हणून ठीक आहे, जाय ना तू, आई बाबा आहेत ना, मग काय फिकर आहे. आई बाबा असले का समजा पुरा संसार आहे. हं? जिथं आई बाबा तिथं पुरा संसार.
ते तर आहे म्हणा बेबी बाई. ठीक आहे चला मग एखाद्या वेळेस जाऊ अजून दुसऱ्या ठिकाणी कुठं मिळून मिसळून सगळे. बरं ठीक आहे मग जातो, मग चालतो मी येतो. हा
हो हो ठीक आहे.
ये मग फिरून. हा शांताबाई बरोबर हिशोबा हिशोबा ना आई बाबाले, आई बाबाचा हात पकडून असं पकडू पकडून हात पकडूनच जा, जा, गर्दी राहते म्हणते तिथं. हं सोडजा नको एकामेकाले. हो कांता मी सोडतच नाही ना आई बाबाच्या हात, हात धरू धरू आम्ही तिघही जण हात धरू धरूच जातो ना. हो ठीक आहे मग.
गोल्याचे बाबा सार नाही करून देत का हो? एवढ्या दूर चालली मी दोन दिवसाच्या प्रवासात, सार नाही करून देत जरासा?
आता काय महादेवाला चालली का तू? सारही करून द्यायला लागते तुले. आता हाव ना आम्ही घरात उभे, जाय ना, येतो चार पाच दिवसात. कोणती महिन्याभरासाठी चालली?
नाही पण तरी बी घरून निघालेला माणूस वापस येईन याची काही शक्यता आहे काय? आता जरासं सार करून द्या, जरासं बस स्टॉप पर्यंत तर नेऊन सोडा, नाही काही तर गाडीत तर बसून द्या.
आई काहून अशी बोलताय? भयाल्यासारखी घरात घरातून निघून राहिली ना आता तू एवढ्या दूर जावासाठी, अशी काय बोलतो? हा काहीतरी बोलतो आई तू. चल चल मी नेऊन सोडतो तुले, चल मी देतो गाडीत बसून.
अरे पाय ना ते बाबा, आता एवढ्या लांब चालली मी, जरासं गाडीत बसून देत नाही, घरातूनच टाटा बाय बाय करतेत म्हणून बोलली मी.
हो चाल देतो गाडीत बसून. बोल्या तू जाय तुझ्या ट्रॅक्टरवर जाय, मी देतो तू आईले गाडीत बसून. बरं बाबा ठीक आहे, द्या गाडीत बसून आईले. चल शांती.
हम्म गौरी पाहिजो बरोबर, हा घर सांभाळजो मामांग बरोबर, त्या तब्येतीची काळजी घेजो, आराध्याला पाहिजो, हम्म पाहिजो बरोबर सांभाळजो. हा गौरी. आई तुम्ही आमची काहीच काळजी करू नका, आम्ही घरी जाऊ, आम्ही घरी हा सुरक्षित हा, आणि मी माझ्या तब्येतीची काळजी घेतो, आराध्याला पाहतो, सगळं बरोबर सांभाळतो. पण आई फक्त तुम्ही सांभाळून जा तुम्ही, आणि सावधानीपूर्वक जा, आणि एकामेकाला सोडजा नको. हो गोल्या पाहिजो, गौरीले बोलतो नको उलीच्यासाठी. हा भाजी फिक्की झाली, तिखी झाली, कशी झाली, निमूटपणे खाऊन घेजो उगा मुगा. हा
नाही बोलत ना आई तुला सुनीले, आता मी काय चाबूक वगैरे ठेवतो का तुला सुनीले? अशी सांगून चालली बोलतो नको म्हणून. नाही बोलत तू, फक्त तू या पाहिजो तिकडे व्यवस्थित. हा आजी आजोबाले सोडतो नको, तू यांना घोजू नको. हा चल आता शांती, आता काय इथंच बसतो का एक महिना, असं करजो तसं करजो करत. चल.
हो हो चला. आईचं मन नाही निघत घरातून, घरातच मन राहते आईचं.
हा तर टिफिन बांध तू, मन नाही निघत वाली, बांध पहिले टिफिन, पटकन जातो मी, टाइम झाला मा.
हा बांधतो ना, काय काय करता तुम्ही? देऊ का आईले? आई आई हे पा, देऊ का आताच आवाज आईले?
अरे चुप राय ना बा, चुप राय ना गौरी, काय शामत आणतो माई.
ओ my, Ramdas भाऊ येते का हो शांताबाई? काल तर नाही म्हणत होती, एकटीच जातो म्हणत होती, आज आता रामदास भाऊले घेऊन चालली काय? नाही व येत नाही ते, संग नाही येत ते, मला बस स्टँड पर्यंत गाडीत बसून देते.
आणि अहो शांताबाई, हे एवढं मोठं सोन्याचं गळ्यात घालून चालली काय? काढून ठेवून दे ते. एवढ्या मोठ्या दूरच्या प्रवासात चालली, एवढ्या मोठ्या यात्रेत चालली, हे एवढं मोठं सोन्याचं गळ्यात कायले घालून जातं? कोणी खिचून घेईन ना.
हा बरोबर आहे मुन्नी, बरोबर आहे, कोणाचं लक्षात नाही आलं, पण जशाच तशाचा विचार बरोबर येते डोक्यात. हा तू नाही यात्रेत गेलं होतं तर तू नाही चोरली होती का नाही, पर्स चोरून आणली होती का नाही, म्हणून तुझ्या ध्यानात आलं.
आता झाली होती तेव्हा मान गलती, आता थेच ते काढन काय वा? चोरली होती चोरली होती चोरली होती, झाली होती गलती, तेव्हापासून कुठं काय केलं मी ना? आणि कानाले तर खडच लावले मी तेव्हापासून, आता हात नाही लावत कोणाच्या वस्तूले.
पण मुन्नीचं बरोबर आहे शांताबाई, काढून ठेवून देते गाठी एवढी मोठी सोन्याची, नको घालू, देऊन दे रामदास भाऊच्या हाती, घरी ठेवून देतील ते. आता संपली ना हो यात्रा, जेव्हा होती गर्दी खूप बंबाट गर्दी होती, ते गर्दी नाही आता, सगळं मोकळं मोकळं आहे आता, तर म्हणून मी हे घालून चालली, काही नाही होत. आणि ट्रेन आहे म्हणते बी गर्दी नाही आता.
तरी काय झालं, यात्रा संपली तरी बी शांताबाई तरी बी गर्दी राहतेच, नियमित येणारे येतेच, नको घालून जाऊ. आणि ट्रेन मध्ये चढाच्या वेळेस किती म्हणलं गर्दी येणार तरी चढाच्या वेळेस गर्दी करतेत लोक. आणि तो द- डाव साधते चढाच्या वेळेसच, नको घालू ना, राहू दे ना, ठेवून दे ना, घरीच राहू दे ना. काय मोठी लग्नात चालली का कोणाला दाखवायला घालायला लागते? अहो शांताबाई मुन्नीले घेऊन जाय व, मुन्नीले घेऊन जाय, लय पाप केले तिनं, धुलून जाईन तिचे पाप.
अन तुया त्या नाही केले का पाप? मॅच केले काय? आपलं नाही दिसत, दुसऱ्याचं पहिले दिसते. हा दुसऱ्याचं धुवाले पाहिजे, स्वतःच नाही धुत.
म्या कायचे पाप केले? म्या नाही केले पाप. मी कोणत्या कोणाला चुगल्या लावतो का, चोरी करतो का, काय करतो? मी नाही केले पाप, पाप त्याच केले. हो, मांगल्या दिवशी किती पाप केले त्या. आणि नेवा शांताबाई इले संग, हिचे पाप तरी धु धुतल्या जाईन, घेऊन जाईल.
हा मोठी दुधाची धुतली आहे तू, तू नाही करत चुगल्या, याची त्याच्यापाशी सांगत नाही. मोठी तर आपापला जीव चांगलाच लागते आपल्याला, सगळ्याला आपापला जीव चांगला लागते.
अहो कोणी नाही बिना पाप केल्याचं, साऱ्याच्या हातून काही ना काही पाप घडते. हा छोटं मोठं काय ते मानलं जाते काय? आणि ते हा ग काय संगमवर अंग धुतल्यानं पाप धुतल्या जाते काय काहीतरी? हा अंग धुतल्यानं मग अंगाचा मैल निघते, मनातला मैल नाही निघत. मनातला मैल साफ करायचा असला ना तर सरळ रस्त्यानं चालायला लागते, ताई तर मनातला मैल साफ होते, समजलं? एकमेकीवर टोलून राहिले तर तर कोण नाही पाप करत, कोण नाही खोटं बोलत, कोण नाही चुगल्या करत. आज चालतो तो मुंगी मरते पायानं, झालं पाप. काय लागते पाप व्हायले, पाप पाप करतात. हो ना बाई इंदिरा, पाय ना काहीतरी बोलतेत बा लोक. आता काय तिथं पाप धुतल्यानंच पाप धुवून होऊन जाते काय? हा पाप धुवायलाच जातेत का लोक? कोणाची आस्था राहते, श्रद्धा राहते, अंधश्रद्धा नाही राहत पण श्रद्धा राहते मनात. मनात जे एक श्रद्धा राहते, एक छोटस कोणा जो राहते ना श्रद्धेचा, तो राहते मनात, आस्था राहते, म्हणून जाते, मन प्रसन्न होते, जीवाला चांगलं वाटते, आपल्या जीवाला चांगलं वाटते म्हणून जातेत लोक. नाही तर काय पाप धुवायला जातेत का लोक तिथं? हा
हो चला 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 आता चल शांती, आता आता काय गोष्टी करा आणि झाला असं भरत मी लाभ.
हो जा शांताबाई, ना आमच्यासाठी आणजो बा एका बाटल मध्ये गंगाजल आणजो, ते संगमवरचा आणजो. हा
आणजो मग शांताबाई माझ्यासाठी दोन बाटला. आता म्हणतात का नाही सगळे मी पाप केलं तर माय पाप धुवून घेईन मी इच्छा इथं. आता एका एकी तर त्या संग येणं होत नाही म्हणा, ते प्लॅन करायला लागते एक महिन्यापासून तवा होते, पैशाची तडजोड करायला लागते आपल्याला. आपण काही एका एकी एका मिनिटात थोडी तयारी होते आपली. तर आणजो माझ्यासाठी बी दोन बाटला. हं त्या मोठ्या मोठ्या राहते का नाही बिसलरीच्या, त्या दोन बाटला आणजो, अंग धुवून घेईन मस्त.
कोणा कोणासाठी आणून व बापा ते शांताबाई पाणी सगळ्यात सांगता एक बॉटल दोन बॉटल किती का आणून बापा ते एवढं मोठं वज आता? हा काही नको शांताबाई, काही नको करजो, एक बॉटल भरून घेऊन ये जो, झाकण झाकण साऱ्याले देऊन देजो, जाय तिकडे. हो बिमला ताई बरोबर आहे, तसंच करा लागन.
अं, शांते आणि दे ते तू गयातलं देऊन दे मग हाती खिशात, घरी ठेवून देईन मी, नको घालून जाऊ.
हो घ्या.
किती रडत होता तू, उठला ना, एवढा टाइम लागते का तुले? जाऊन नाही येतो ना. गेले गेली तू बाई, गेली का?
तुम्ही नक्की काहीतरी वाजव उजव केलं असेल म्हणून उठला तो, नाही तर तो उठत नाही एवढ्या लवकर, गर्र झोपीत होता तो.
मी काय लेकरू आहे काय काही वाजव उजव करन? मी काय काही वाजव उजव केलं? मी चुपचाप बसलो होतो. उठला तू, उठून बसला, तुला पाहायला लागला फारबीत, तू नाही दिसली तर लागला रडाले.
बरं ठीक आहे, काही नाही, उठला तर उठला, टिफिन बांधला तर घेतला काय आणि गेली माई बहीण. हो.
गेलीच मग तुझी बहीण तरी बी नाही, यात्रा संपली मेला संपला म्हणलं तरी बी गेलीच नाही. आई बापाची इच्छा पुरी करायची आहे म्हणजे करायची आहे. किती पुण्य कमावन कांता तुझी बहीण, तुझी बहीण किती पुण्य कमावते असं. हा आई बापाले आंघोळ घालून किती पुण्य कमावते, अजून किती एवढं घळघळ तर आहे त्याच्या घरी, अजून अजून किती पाहिजे घळघळ. हा
आई बापाची सेवा करून पुण्य कमावणं म्हणजे काय पैसा कमावणं होय का? हा काय हो कसे बोलता तुम्ही, अकलीचा पत्ता नाही. घरामध्ये पैसा येईन का मग आता शांताबाई नेला आणि आई बापाले तर घरामध्ये तिच्या पैसा येईन का? हा
पुण्य म्हणजे काय? पुण्य केलेला माणूस कसा राहते, त्या माणसानं पुण्य केलं त्याला घरात काहीच कमी नाही, घरात नाही त्याच्या जीवाला काहीच कमी नाही, असा माणूस राहते तो जो जास्त पुण्य करते तो.
असं म्हणजे पुण्य करते तर घरात काहीच नाही राहत नाही. मग तुम्ही पाप केले का हो? आपल्या घरात कमी पडते हमेशा, तर महिना आला का आपल्या घरात कमीच पडते पैसा, मग याचा अर्थ का तुम्ही लय पाप केले असताना नाही?
हट, मी काय पाप केलो? आता नवं नवं ठिकाण आहे, रोज कमी आहे, तर तू घरी आहे लेकराच्या आहे म्हणून कमी पडते आपल्याला, नाही तर आपल्याला काय कमी पडते का? तिथं होत होतं तिथं कमी पडे का आपल्याला? हा
नाही, तिथं कमी नाही पडे. आणि ते तिथं तुम्ही तुमच्या आई बाबाची सेवा करून पुण्य कमवत होते नाही?
टाइमच नाही आला कधी असा मले मा आई बापाची सेवा करायचा. मा आई बापा कडकच आहेत, त्याची सेवाच नाही करायला लागत, ते स्वतःच करते स्वतःच खातेत, काय सेवा करायला लागते त्याची. मग तुले नाही वाटलं कांता का मी मा आई बापाले घेऊन जातो ना सेवा करतो ना पुण्य कमावतो, तुले नाही वाटलं का असं? त्या मोठ्या बहिणीला कसं वाटलं? तुले नाही वाटलं, तुझ्या भावाला नाही वाटलं? हं तो तर पोरगा होय, त्यानं तर पहिले केलं पाहिजे.
जास्त नको बोला बापा, काहीच काही मला नाही माहित काही ते, माय दिमाग नको सटकावा तुम्ही, दिमाग नको खराब करा. घेतला ना टिफिन, जा.
खरं बोललो का बायकोले मिरचीच लागते की बहीण अशीच का वरती. पाय शांती, आता तुले सांगतो मी, बरोबर जाजो, आई बाबाले बरोबर नेजो, आणि तूही सांभाळून ट्रेनमध्ये चढाच्या वेळेस सांभाळून चढ जा, उतराच्या वेळेस पुरी गाडी थांबू दे जा, मग उतर जा, घाई करजा नको, गाडी गाडीतून उतरासाठी घाई नको कर जा. हा तुझ्या आई बाबाले बी समजावून सांगतो, जावाच्या वेळेस चढाच्या वेळेस उतराच्या वेळेस घाई करायची नाही. हम्म आरामानं सावकाश चढाचं आणि सावकाश उतराचं. हा शांती, आता सांगतो बा तुले.
हो मी बरोबर जातो ना मी, तुम्ही कायले टेन्शन घेता हो गोल्याचे बाबा, मी बरोबर मा आई बाबाले बरोबर नेतो मी, आणि मी बरोबर जातो.
नाही सांगा लागते बुवाले, घटना ऐकले म्हणून भेव लागते जीवाले. आणि लोक चढाच्या वेळेस घाई करतात ना पटरीत जाऊन पडतेत, उतराच्या वेळेस बी घाई करतेत पटरीत जाऊन पडतेत. म्हणून म्हणतो चढाच्या उतराच्या टायमाला घाई नको करजो, आणि स्टेशनवर गाडी येवाच्या एकदम मागच उभ्या राहायचा, एकदम जवळ पटरीच्या जवळ जाऊन उभ्या नको राहायचा, गाडी पुरी थांबू द्यायचा आणि मग कुठं चढ जा, हा मग कुठं उतर जा. हा
हो ठीक आहे. आणि आता तिथं पोचल्यावर तर काही पावस नाही लागत, डायरेक्ट संगमवर गाडी जाते. आता आता गर्दी नाही काही नाही, मस्त खाली खाली आहे, मस्त आमचं दर्शन होते, पूजा पाठही होते आणि मस्त आंघोळी होते आरामानं आमची. हो ते कुंभ यात्रेत तरी खूप गर्दी, जागोजागी घाट लावले होते, कुठेही लोकांना म्हणत गर्दी नाही झाली पाहिजे म्हणून कुठेही आंघोळ करा आणि आपले चालते वा. आम्ही मेन संगम घाटवर जाईन, तिथं आंघोळ करून मस्त पूजाही करन आंघोळी करन, शांततेनच होते, शांततेनच जातो आणि शांततेनच येतो. तुम्ही काही काळजी करू नका आमची वाली, मी बरोबर जातो बरोबर नेतो आई बाबाले.
ठीक आहे. पैसे तिघाही जवळ थोडे थोडे अलग अलग ठिकाणी पैसे ठेवजा. पैसे जास्त गठ्ठा बंडल काढजा नको, नाही तर हो दहा रुपयाची पाण्याची बॉटल घेवायची आहे काय, काढलं बंडल <clears throat> काढले त्याच्यातून दहा रुपये, असं नाही करायचं. दहा रुपये दहा रुपये असे चिल्लर एका अलगच खिशात ठेवायचे. हं? बाबाजवळ देतो खिशात ठेवाले. आणि बाबा नाही येईन तर तुझ्या जवळ असे ठेवता ना तुम्ही झांपरात, तसं दहा दहा रुपये असे चिल्लर करून ठेवतो. काही घेवायचं असलं तर चटकन काढले दहा रुपये दिले. हा आणि काही कोणत्या बॅगमध्ये अर्धे तिथं मोबाईल सांभाळून वागवतो, मोबाईल मोबाईल सोडू नको.
हो ठीक आहे.
बेधुंद झोपू नको गाडीत, झोपली झोपली गेलो प्रयागराज, गेल्या प्रयागराजाच्या तिकडे, अरे अरे आलंच नाही काय, आलंच नाही काय, असं झोपतो नको. हा जागतच राहायचो बरोबर. थोडीशी लटक मारली तर मारली ना, पाहतच राहिलं स्टेशन, हर स्टेशन आलं का कोणतं स्टेशन आलं म्हणून पाहायचं. हं?
हो ठीक आहे.
आणि जास्त काही घेतो नको, नाही हे घेऊ दे ते घेऊ दे ते घेऊ दे, अन्न होणार नाही तुमच्यानं. जास्त काहीच घेतो नको. कोणत्याही यात्रेत म्हणा का कुठेही म्हणा, महागच राहते काही बी. हा
हो ठीक आहे.
आणि हो अजून एक गोष्ट, ट्रेनमध्ये कोणासंग भांडणं करजो नको. जाग्यासाठी जागा भेटन तर बसायचं, नाही तर उभं जायचं. जिथं खाली कुठेही जागा भेटली बसून जायचं थपकन, नाही तर बस वाजवत बसतीन तोंड. हो तोंड वाजू नको, वाजवू नको. गाडीत कोणाचं कोणी नाही राहत, एकामेक मार मारून नाही टाकते ना तर लोक तोंडावर बोट ठेवून राहते, बोलत नाही, घाबरवून जातेत म्हणून. हो तर झगडा भांडण कोणासंग करजो नको.
हो ठीक आहे.
काय शांती, हाव ठीक आहे हाव ठीक आहे करून राहिली, मी काय मजाक करून राहिलो काय? खरंच तेच सांगून राहिलो ना तुले, हकीकत सांगून राहिलो ना तुले.
हो ना, तर मी काय मजाक करून राहिली का? मी हो म्हटलं ठीक आहे तसंच करेन, मी ऐकून राहिली ना तुमचं. हो ना.
एकटी चालली हुशार तूच आहे, तुझ्या आई बाबाला घेऊन तू चालली, तुझ्या आई बाबाला काही असं ढ नाही माहीत कसं जावं लागते कुठं जावं लागते, त्याला काही नाही माहीत. एकटी तू हुशार आहे म्हणून तू सतर्क राहायचो, म्हणून तुला एवढं सांगून राहिलो मी.
हो काही एवढे काही अडपट नाही, माझ्या आई बाबा हुशार आहे, माझी आई बी हुशार आहे, माझ्या बाबा बी हुशार आहे. माझ्या बाबा तर आता बी कुठच्या कुठं जाऊन पोचते, तुम्हाला नाही जाता येत तिथं माझे बाबा जाते. तुम्हाला काय वाटते का पागल आहे माझ्या आई बाबा? लय हुशार आहे ते.
हो हो मोठी हुशार माहीत आहे मला, किती हुशार आहे तुझ्या आई बाबा.
किती म्हणजे आहेच माझ्या आई बाबा हुशार, तुम्हाला काय वाटते?
बरं बरं बा ठीक आहे.
आणि आता ते तेवढं खरगं राहिलं ना आपलं हरभऱ्याचं, ते सोंगून घ्यायचं आता. आता घरी तर राहणार नाही तुम्ही, पेले चहा का चालले, जेवले का चालले, तर बसल्या बसल्या तेवढं ते सोंगून घ्यायचं, नाही तर बस जाण रामलाल भाऊच्या वावरात गोष्टी हाकलाले, ते सोंगून घेता ते बसल्या बसल्या. हा
हो बसल्या बसल्या होते का ते सोंगणं?
कसंही सोंग जा पण तेवढं ते सोंगून घेता, माई वाट नको पाहिजा का शांती येईन तेव्हा सोंगून सोंगून घेता ते वायला का.
हो ते सोंगतो मी ते.
आ, राधाचे बाबा तुमची आई चालली का कुठं पाहून पण कुठं लगन गिगन आहे का? आपल्या घरी तर नाही आली पत्रिका.
कोण सांगितलं तुले? मला तर नाही माहिती याच्यातलं काही, कुठं चालली आई काय, मला तर सांगितलं नाही आईनं. आता सकाळीच तर भेटून आलो मी आईले, मला तर नाही सांगितलं आईनं. तुले कोण सांगितलं?
मी काय संध्याकाळी मी तिकडेच गेली होती, तिकडूनच मला हळदीचं पाकिट संपलं तर हळद संपली होती, हळदीचं पाकिट आणायला गेलती मी दुकानात. तर तुमची आई बाहेर अंगणातच बॅग काढत होती बापा, बॅग काढून झटक झटक करत होती बापा, त्या बॅगले पाहत होती इकून तिकून. म्हणून म्हटलं चालली काय बा कुठं गावी?
विचारली काऊन नाही मग तवा तू तवाच विचारती आई कुठं चालल्या म्हणून, काऊन बॅग काढून राहिल्या, काऊन नाही विचारली मग तू तवाच?
मी कायले विचारू, मला काही गरज? तुमच्या आईनं सांगायला नाही पाहिजे? नाही आता पोरगं राहते ना संग, संग म्हणजे राहते ना इथं जवळच आहे ना, ते त्याचं घर आपलं घर जवळच आहे ना, मग कुठे जात असले तर सांगायला नाही पाहिजे तुमच्या आईनं? नाही मला तर तुम्हाला तरी सांगायला पाहिजे. आपणच जावं काय विचारायला, आपणच जावं का सध्या, आपणच करावं काय पुढं पुढं? गरज त्याईले आहे का आपल्याला आहे?
गरज मले आहे शोभा, समजली? माझी आई बाबा होती, माझी गरज त्यानं पुरं की पुरी केली. हा तू कशी म्हणू कशी शकतो तू गरज त्याईले? त्याईले कायची गरज आहे? त्याईले नाही गरज, मले गरज आहे. जातो मी पाहून येतो, मी कुठं चालली काय चालली तर विचारून येतो मी.
माय नको नाव सांगता बापा, नाही तर बस तुमच्या आई मावरच भुकन.
भुकन कुत्रे होय का मग भुकन तुझ्यावर? हा
नाही बोलन मावर ओरडन म्हटलं, ओरडन जरा. तुमच्या आई मग कशी कशी बोलते हा, अशी एकदम ओरडल्यावानी म्हणून तशी म्हणतो.
जराशी चांगली बोलत जाय, चांगले कर्म कर शोभा, चांगले कर्म कर जराशी, हा तर चांगलं खावाले भेटून.
नाही तर काय मी वाईट कर्म करून राहिली का? मला खावायला नाही भेटून राहिलं काय? चांगलं खावायला भेटून राहिलं घर बसल्या म्हणून तर, चांगले कर्म केले म्हणून तर मला घर बसल्या खावायला भेटून राहिलं. एवढा चांगला कमावणारा नवरा भेटला, लाड करणारा बी भेटला, आणि चांगले कर्म केले म्हणूनच ना.
आता पहिले केले असन तुला चांगले कर्म म्हणून मी तुला भेटलो, पण म्या खराब कर्म केले असन तू मला भेटली. पण याच्या समोर तू चांगले कर्म कर, नाही तर मी बी त्या हातातून निसटून जाईन. टाइम नाही लागत हातातून निसटाले. हा
म्हणजे म्हणजे म्हणणं काय आहे तुमचं, म्हणजे तुम्हाला
अरे नाही नाही शोभा, टेन्शन नको घेऊ, तसं काही नाही होणार. पण तू चांगलं वाग, चांगली वाग बा, चांगली वाग, नाही तर आपले भांडणं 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 एक टाइम असा येऊन जाईन मले तुले पाहायची इच्छा नाही होईन, तुले मले पाहायची इच्छा नाही होईन, मग झालंच ना दूर, घरात राहून दूर असं म्हणतो. तसं काही काय तसं काही तसं काही नाही आहे.
तसं कर्जाही नको तुम्ही. हा विचारही तुमच्या डोक्यात आणू नाही पाहिजे तशी गाठ मायाची आहे म्हटलं. हा शोभा होय, शोभा शोभा होय तुमच्या घरची, आता सांगतो.
शोभा होय तू माघरची शोभा? हा काय शोभा आणली तू ना माघरी, काय शोभा आणली? बरं ठीक आहे, आता जास्त काही मी बोलत नाही फालतू, मी विचारतो आईले काय म्हणते आई, कुठं जाते काय जाते तर मला काऊन नाही सांगितलं आई ना काय विचारतो बरं.
जा विचार कुठं जाते काय जाते तर.
बाई शांता, मी नाही येत ना बाई, नाही येत. तुझ्या आईची इच्छा आहे बाई, तू तो आईले ने, तिची इच्छा पुरी कर. मी नाही येत बाई, मी नाही येत ना.
काऊन बाबा काऊन तुम्ही नाही म्हणता? मी नेतो ना तुम्हाला, मी हाव ना तुमची पोरगी बसली हाव ना, मी बरोबर नेतो तुम्हाला, तुम्हाला धक्का नाही लागू देणार मी.
पण बाई शांता, तिथं जाऊन काय करू बाई मी? हा काय करू मी तिथं जाऊन? माय वावर बरं, माय घर बरं, माय काम माय घर, बस बाई. मला याच्या पार काही नाही पाहिजे बाई, मला कुठं जावाची इच्छा नाही, काही नाही बाई माई.
बाबा तिथं जाऊन कोण काय करते, नाही तर आपल्या मनाला शांती भेटते, आपलं मूड फ्रेश होते. हा तिथं संगमवर मस्त आंघोळ करू, अगरबत्ती लावू, तर केवढं चांगलं आपल्याला लागन, असं प्रसन्न असं मनचित होते मस्त. हा तर म्हणून आता चाललोच आहे, आईनं मी दोघीच चाललो हा. तर तुम्ही चला, तुमची तिकीट काढली म्या, तर चला संग. काय तुमची अशी कशी तुमची इच्छा होत नाही? नाही तर लोकांची काय घुमा फिरायची इच्छा होते आणि तुमची कशी इच्छा होत नाही बाबा? अरे घर वावर घर वावर, तुम्ही लहानपणापासून घर वावर वावर वावरात राबून राहिले, आता तरी थोडीशी सुट्टी काढा ना बाबा, थोडीशी सुट्टी काढा आणि थोडस जीवनाले थोडस दाखवा का जिवंत हा तुम्ही म्हणून. ते कामा कामात कामा कामात बाबा, हा आता तरी जरासा जीवनाचा आनंद घेऊन घ्या शेवटच्या टायमाले.
बेटा शांताची गोष्ट अशी आहे बेटा, जेव्हा घुमा फिराचा टाइम होता तेव्हा बाई आमची हालत खराब होती, आमची परिस्थिती खराब होती आणि जबाबदारीचं ओझं होतं बेटा. माई मायबाप होते, तुम्ही तिघं होते, सगळं मला एकट्याला सांभाळणं आलं होतं बेटा. तेव्हा मी कुठं नाही जाऊ शकलो बेटा. लई इच्छा होय बेटा तेव्हा जावाची, पण बेटा जबाबदारीच्या ओझ्याखाली मी दबलो होतो, तेव्हा नाही जाता आलं. आता इच्छा नाही हो बाई, इच्छा नाही मा, आता इच्छाच मेली बेटा, आता कुठं जावाची इच्छा होत नाही.
बाबा तेव्हा तुम्ही चुकी केली, जबाबदारीचे वजे कोणाच्या वर नाही राहत, सारे वरच राहते. जबाबदारी बिना कोण जगते बाबा, पण त्याच जबाबदारीत थोडस आपलं बी जीवन जगू, हा आपलं बी जीवन जगलं पाहिजे थोडस बाबा. तर झालं ना तो गेला गेला ना तो काळ गेला, तर आता आता आहे का जबाबदारी तुमच्यावर? आता तर दोघंच आहात का नाही तुम्ही, सगळे आपापल्या घरी आहे. तर आता मी तुमची पोरगी, मी नेतो तुम्हाला, मा जबाबदारीनं नेतो, तुमचा तुम्हाला धक्का लागणार नाही, तुमचा एक रुपया खर्च होऊ देणार नाही मी, मा जबाबदारीवर पुरी मी नेतो तुम्हाला, तर मा संगत चाला तुम्ही. आता हे सगळं सोडून द्या, काम धंदे हे सगळं सोडून द्या. आता आता जिथं मनात आलं तिथं जा, जे मनात आलं ते खाला घाला, जे मनात आलं ते खा बाबा.
अरे शांताबाई.
अमाय शांतुले, मी येतोच होती आता तुझ्या घरी, पाय आताच येऊन बसली मी. चालला का ऑफिसात, चालला का तू? पाय तो बरं जराशी जाऊन, काय म्हणते बुढी, कुठं चालली तर? घरात राहून काय होईल, पाहूनच येतो मी कुठं जाते बुढी तर. हा बुढी हर दोन महिन्यानं हर तीन महिन्यानं कुठं ना कुठं जात राहते, आणि मले घरातून नाही निघाले भेटत, घरातच राहावं लागते सडलं. बारा महिन्यातून एखाद्या वेळेस कुठं जाईन तर जाईन, नाही तर बारा महिने मला घरातच राहावं लागते. बुढी उठली सुटली चालली, आणि बुडा मग मग इकडे द्या मग दोन टाइम भाकर करून.
हो बाई, मी ऑफिसला चाललोच होतो, तर शोभा म्हणते आई कुठं तरी चालल्या म्हणते, आईनं बॅग गिग काढली म्हणते, झटक झटक पडली म्हणते. आणि बाई तू कशी अचानक आली, मला तर सांगितलंही नाही का तू येणार आहे का काय म्हणून. आणि आई कुठं चालली, आई कुठं चालली तू? आणि बाई तू बी बॅग गिग घेऊन आली, काय मला या प्रकार काही समजला नाही बाई. शांताबाई आई काय प्रकार आहे या, काही मला समजलं नाही बा. हा बाई बी अचानक आली बॅग घेऊन, तू बी काल संध्याकाळी बॅग साफ करत होती.
शांतुल्या मी सांगणार होती तुले, पण म्या म्हणलं तुले सांगत नाही, तुले काय ते सप्पाई ते देतो म्हणलं, तर म्हणून आता सांगते शांता तुले. सांग बाई शांता.
सांग बाई, कुठं चालले तुम्ही? हं?
शांतुल्या तुले माहित नाही का, आईची इच्छा होती प्रयागराजले जावाची, हा संगमवर स्नान करायची, तर आईले घेऊन चालली आता
कुंभ यात्रेले प्रयागराजले? अरे बाई तुला माहित नाही का संपली ते यात्रा? संपली, झालं, तंबू बिंबू सर्व उखडलं, सुनसान आहे आता तिथं सगळं विरान पडलं आहे, बिलकुल गर्दी नाही, काही नाही, लोकही नाही. आता कायले चालली आता? आता राहू दे ना, आता कॅन्सल कर, आता संपलं ते सगळं ना.
माहित आहे शांतुल्या, मले माहित आहे संपली यात्रा, यात्रा संपली म्हणून का ते संगम बी गेलं काय? हा संगम घाट तर आहे ना तिथं तिथंच. आईले काय यात्रा पावायची होती काय? आईले स्नान करायची होती तिथं, तर स्नान करायला नेतो ना आईले, स्नान करून घेऊन येतो, आरामानं होईन आमचं सगळं. हो शांतुल्या, मले संगम घाटवर फक्त अंग धुवायचं आहे, डुबकी मारायची आहे, पूजा करायची आहे, मन प्रसन्न करून ठेवायचं आहे, बस. मले ते यात्रा असो नसो चालते.
मग बाई आता चालली तर मग बाबाले घेऊन जाय ना, मग दोघाले घेऊन चालली जाय मग आता दोघे मायले की चालले तर बाबाले घेऊन जाय. बाबा तुम्ही चालले जाओ.
म्हणून तर राहिली बाबाले, तर बाबा नाही हो नाही होच करून राहिले, इच्छा नाही इच्छा नाहीच करते बाबा.
चालले जा ना बाबा, असा मोका काही घडी घडी येते काय? आता आई आई चालली तर संग मग चालले जा दोघं बी जण, संग मग डुबकी मार जा.
बाबा आता नाही नको म्हणा, आता आता शांतुल्या बी म्हणते, आता मी बी म्हणतो, आई बी म्हणते, आता शोभा तू बी म्हणवा, तू बी म्हणतो बाबा ऐकन मग सगळेच सगळे म्हणतीन तर. हो मी तर म्हणतो जा म्हणून, गेलाच पाहिजे बुडा, मा मा इकडे तर नाही राहीन, भाकर करणं नाही जाईन तर मग मला भाकर करायला लागेल. बाबा चालले जा तुम्ही बी, हा पवित्र स्नान करून या. आई बाबा तुम्ही दोघं संग चालले जा आणि या मस्त संग मग पवित्र स्नान करून जा बरं, जा चालले जा तुम्ही बी.
हा बरं बरं ठीक आहे बुवा, ठीक आहे. आता सगळे जण एवढी जबरदस्ती करतात तर चालला जातो. हा कुसुम टाक मग माई बी दोन धोत्र. हा चालला जातो मी.
जमलं बा, ये होईना बात, आता मस्त मजा येईन बा पवित्र स्नानाची. आ पुरे पाप धुलून जाईन, आई बाबा दोघंही संग मग पवित्र स्नान आणि मस्त मजा येईन आता. <laughs> चला मग आता तुम्ही खूप सारे कमेंट केले जा जा म्हणून, जावाचं तुमच्यामुळं फक्त जावाचं सौभाग्य भेटलं, प्रयागराजले पवित्र स्नानाचं सौभाग्य फक्त तुमच्यामुळे भेटलं. आता समोरचा व्हिडिओ आता पाहू आपण उद्या प्रयागराजले जाताना हम्म काय काय घडते, पवित्र स्नान कशी होते, सगळं सगळं टोटली एकदम मस्त. आणि मग तिकडून आपण कुठेतरी अजून काही काही पाहू, घुमू, खूप सारं करू, मस्त एन्जॉय करू. फक्त तुम्ही सोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, चला मग.